आज मी बनवले आहेत बिस्किट वडे. ही वेगळी रेसिपी मला माझ्या नणंदबाईंनी शिकवली आहे. अतिशय टेस्टी बनते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बटाटे उकडून घेतले आहेत 2 ते 3, एक काकडी, टोमॅटो केचप तसेच हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणजे हिरव्या मिरच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मारीगोल्डचे बिस्किट घेतलेले आहेत. आपण बटाट्यामध्ये थोडेसे जिरे, ओवा आणि चवीप्रमाणे मीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं सारण तयार आहे. आता आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण भज्यासाठी पीठ मळतो तसंच गव्हाचं पीठ आपण भिजवून घेणार आहोत, अगदी बेसनासारखंच. आता आपण एक बिस्किट घेणार आहोत. बिस्किटला सॉस एका साईडने टोमॅटो केचप म्हणजे सॉस लावणार आहोत. त्यावर थोडासा मिरचीचा ठेचा पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर एक काकडीचा काप ठेवून घ्यायचा आहे आणि नंतर त्यावर आपण दुसरं बिस्किट ठेवून घेणार आहोत. अशा प्रकारे 2 बिस्किट ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये जो गॅप राहतो त्यामध्ये आपण हे बटाट्याचं सारण भरून घेणार आहोत आणि व्यवस्थित ते बंद करून घेणार आहोत, म्हणजे आपले काकडी वगैरे बाहेर येणार नाही. अशा प्रकारे आपण सर्व बिस्किट या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित सारण लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने आणि अशा प्रकारे बिस्किट तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे आहे आणि आपण ज्याप्रमाणे बटाटा वडे तळून घेतो त्याचप्रमाणे हे सुद्धा बिस्किटचे वडे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. छान लालसर रंग येईपर्यंत खालून वरून दोन्ही साईडने छान तळून घ्यायचे आहेत. हे पहा, या ठिकाणी मी अशा प्रकारे लाल रंग येईपर्यंत छान वडे तळून घेतला आहे. खायला अतिशय टेस्टी लागतात. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा. अशा प्रकारे आपली रेसिपी तयार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.